अरे हे उचले अण्णा कुठे गेलं? अरे अण्णा उचल गेला काय? काय येऊन सांगू ते फोन उचल म्हणून. ठीक आहे, आता काय तर उचलाय गेलंय बहुतेक बरं का. हॅलो.
हॅलो.
हा, उचले अण्णा का?
हा, उचले नाही, बोला की कोण आहे?
हा, मी डापणे बोलतोय.
अरे काय कुणाच डापाय आलाय डापणे?
अरे बाबा, डापणे म्हणजे काय? मी काय तुझं काय डापायला आलो नाही, काय तुझ्या किळणारा कापायला आलो नाही.
मग डाप
मी लुटारू फायनान्सचा साहेब बोलतोय, डापणे साहेब.
लगा लगा लगा, तुम्ही आहे बे, असं सांगाय राव मग. हा,
तुम्ही आता कुठं आहे?
मी आहे की इकडं दुकानाकडं आहे.
अहो काय दुकान आहे बामट्यासारखं बोलताय? मी दुकानाच्या पुढे उभा आहे आणि तुम्ही मला म्हणताय मी दुकानात आहे.
बर बर बर, आलो आलो.
कुठं गेलाय? कुठं लपून लपून बसलाय काय?
नाही हो, आलो आलो.
तुमच्या दुकानाच्या मागे संडास वगैरे आहे का? त्यात जाऊन लपून लपून बसलाय का?
अहो कशाला लपून बसतो हो?
त्या लुटारू फायनान्सचा हप्ता आहे बघा 800 रुपये.
हा.
एक 5 मिनिटात मी इथं वाट बघतोय तुमची.
हा.
नाही जर आला तुम्ही टेबल खुर्च्या पाक उचलून येणार आहे बघा, सांगतो तुम्हाला.
बरं या या बघू.
हा या या बघू म्हणजे काय का कुणाकडे काय बघाय, नारळावर बघायचं, रुपये टाकून टॉस करून बघायचा आहे. पैसे खिशात काढायचं, कचरी हलकं करायचं काम. मला निघायचं आहे, मला दुसरीकडे लय जायचं आहे.
आज पहिले दुसरीकडनं आणलं का नाही तर?
ए बाबा, तुला काय करायचं दुसरीकडे आणू तिसरीकडे आणू दे, सांगतोय तेवढं कर, तुझा हप्ता तेवढा दे.
आज देतो पर आज तुम्ही दुसरीकडे तवर जावा, मी येतो की.
अरे बाबा, दुसरीकडे आणि तिसरीकडे मला दुसऱ्याची घर दाखवू नको, माझं मला कळतंय या. कुठं जायचं मला मग कळतंय मला, मला नको सांगू.
बर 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 बर, या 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 बघू.
हा आलो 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 आलोच. हा ह्या उचल्याला काय करावं मला काय कळलं, ह्याला उचलून उचलून नेऊ का? आता मी इथं आलोय बघ आणि हे दुकानच बंद आहे. अरे 800 रुपयासाठी काय काय करायला लागतंय देव जाणे बाबा. हे आतमीत लपून बसलंय का बघू का? उचल्या ना, उचल्या ना आत बी नाही तर, उचल्या ना आत बी नाही तर काय उचलाय गेलंय का काय कोण? आता उघडतोच मी दुकान, दुकान लावत नाही, मीच बसतो इथं. 800 रुपये झालं का मग घेऊन जातो. फोन लावतो अजून एकदा उचल्यांना. हॅलो.
हा हॅलो, बोला की.
हा उचल्यांना तुम्हाला काय लाज आबरू काय हाय का? शरम बिरम काय बिन आकली जाय का तुम्ही काय राव?
काय झालं हो मालक?
अहो इथं माझी वेळ किती अनमोल महत्वाची आहे राव, तुम्ही काय पद्धत लावले मला तुमचं काय कळणार राव?
असं का बडबडायला लागलाय?
असं का बडबड लावलं? मी तुमच्या दुकानापाशी आलोय आणि तुम्ही इथं खुशाल शटर लावून गेलाय.
दुकानात आलाय वे.
काय चोरी बिरी केली का? खून दरोडा बिरोडा टाकलाय कुठे काय? एवढं काय खातंय माणसं बे?
अहो गाव मी मला का नाही पैसे नव्हतं, मी दुकान लावून गेलो. अहो मग वैताग आला, काय करायचं?
हा, मग आधी फोन केला तर सांगायचं ना तुम्ही.
अहो तसंच तुम्हाला सांगून तुम्ही ऐकताय का सांगा बरं साहेब.
नाही नाही बाबा, तसं बी ऐकणार नाही आणि असं बी ऐकणार नाही. पैसे घेतले तर मी जाणार नाही.
बरोबर आहे की.
हा. तुम्ही आता कुठं बसलाय तर मला सांगा.
बर बर बर. हाय हाय, खाली लिंबाखाली आहे, या.
आलो आलो आलो. दुकान लावून येऊ का हाय असं उघडं ठेवू?
अहो, उघडं ठेवा की राव.
बर बर, आलो. हा, जातोच उचल्याला बघतो जरा. काय लगा हे एवढ्या एवढ्या पगारासाठी ह्यांच्या आईला ह्यांच्या काय काय लागतंय. गाढवाला बी मालक म्हणायची वेळ आल्या बघा. काय करायचं ह्या लोकांना? उचल घेते ते घ्यायचे, पण द्यायच्या नावानं मग आधी आधीच झक मारायला घ्यायचं नाही हो. लोन लोन घेते ते घेते ते, मग बायकाला बांगड्या सोन्या घंटे बिंटे करतात तेव्हा मजा वाटत्या. आणि द्यायच्या वेळेला ह्याच पळतात, टीव्ही चालू ठेवतात दुकानात आणि सटर खाली नेम्यात वाढतात आणि जाऊन झाडाखाली बसतात. आता झाडाखाली जाऊन बघतो असलं का नाही त्या उचले त्याला उचलून नेतो आज. बंद करा.
No, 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 no.
800 रुपयासाठी लय यांचं धुया लागतंय बरं का. आता काय काय धुयाचं आहे आणि काय काय करायचं आहे. उचल्या ना, अ उचल्या ना, अरे उचल्या ना, असा काय सुधी द्यायचा नाही बरं का. हे गुन्हा तर नाही, ह्याला उचलून पोलीस स्टेशनला न्यायला लागतंय बरं का. हॅलो.
हॅलो.
हा, उचल्या ना, कुठं इथं आलो लिंबाखाली एक हॉटेलात म्हटलं, हॉटेलात आलो, लिंबा खाली म्हटलं, लिंबाचा खाली आलो, तिथं बी नाही तुम्ही. हाय तर कुठं?
अहो हाय हाय हाय, इथं बसलोय हो, हाय हो.
हा, मग या माझा काय टायमाची खोटी करायला लागलाय.
आलो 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 आलो
दोन तीन गिराईक मला बघायला येत फुटली, या इकडे लवकर.
आलो आलो आलो.
आलो का अवघड आहे बघ, लपून बसलाय बघ. निव्वळ लागा बिना आबरूचा कसा आहे.
No, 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 no.
अहो काय करायचं, पैसे
अहो पैसे नव्हतं मला सांगा तुम्ही ते 30,000 रुपये घेऊन काय केलं? आता मी घरी गेलतो तर वहिनी मला म्हटली ह्यांनी रुपया घरी आणला नाही. मग तुम्हाला काय अक्कल बिकल आहे का नाही? आणलं नाही तर मग पैसे भरून टाकायचे माघारी, कशाला व्याज नाही भरत बसताय हो?
अहो पैसे का नाही आलेले वाटण जात्यातच घेऊ.
मग काय केलं पैशाचं तर कळू द्या जरा.
अहो काय करायचं, जरा त्या दारूवाल्याचे एक 10,000 रुपये उधारी होते आणि काय करायचं त्या देऊन टाकलं.
हा,
पुन्हा त्या
मग 20,000च काय केलं राहिले?
एक 10,000 रुपये का नाही ती मटणाची ही उधारी होती त्याला देऊन टाकलं.
मग राहिले 10,000 तर घरी द्यायचं का नाही सांगा बरोबर.
अहो काय झालं माहिती आहे का, एक शेजारी नाही त्याला का नाही ते अर्धा तोळा सोनं आपलं काय किती किती म्हणते ती पाऊन ग्राम का काय तेवढं घेतलं आणि तिला एक साडी आणि ती दिलं.
बर. हा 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 हा. आईला अरे बाबा, डोकं बडवून घ्यायचं काम आयला का? मी साहेब आहे, मी पगार आहे महिन्याला 40,000 रुपये, तरी सुद्धा आमचं धाडच होत नाही एवढं पैसे खर्च करायला. आणि तू कर्ज काढून हे सगळं भानगडी करतोय.
अहो माणूस पाळायला लागतो हो.
याला माणूस की म्हणते ते बरं.
मग कसलं काय म्हणायचं?
अरे लगा जरा सुधर सुधर, अशानं इकाय लागेल, इकाय लागेल सगळं.
मग आता काय करायचं मग, विलाज नाही, माणूस की अशीच असते.
ते मला काय सांगू ना, असू द्या माणूस काय असू नाही तर तुम्ही माणसात असा नाही तर कुत्र्यात असा, मला तेच देणं की अन्न नाही बाबा उचल्यांना.
हा.
ते हप्ता तेवढा द्या, 800 रुपये हप्ता आहे तुमचा. 8 दिवसाला 800 रुपये हप्ता द्यायचा आणि पुन्हा पुढच्या ह्याला ते मी तिथं थांबणार, इकडं अजिबात करणार नाही बघा. पहिल्यांदा माझ्या हातावर असा पहिला 800 रुपये टाकवायचे, मग काय असेल ते बोलायचं. पैसे काढा लवकर.
अहो, देतो की आता काय एवढं काय कुठं चाललोय पळून मी?
आता पळून झाला की दुकानात इथं.
मग इथं येऊन खाली बसलोय का कुठं लांब गेलो?
अरे खाली म्हणजे दुकान नाही, 1.5 किलोमीटर अंतर आहे, चालताय मला काम नाही रे.
टेन्शन आलो म्हणून इथं आलो.
ते साडी न सोनं घेऊन देताना टेन्शन नव्हतं झालं तुम्हाला?
तिथं तर कसं येईल, माणूस की होती.
अरे ह्याची माणुसकी चांगली आहे का, जगाजगाडीच माणुसकी आहे. आम्हाला बी माणुसकी शिकवू की अशी, म्हणजे भीक मागून खातो आम्ही.
अहो,
अरे एक चाल एक चाल.
शिकून माणूस की येत नसते.
द्या, हप्ता हप्ता द्या, 800 द्या. काय तुम्हाला बोलायचं गरज आहे?
जरा थोडं आहे, थोडं आहे तर थोडं आहे तो.
अहो मी तुमच्यावर 1 रुपया भरणार थोडं.
थोडं आहे तर जरा देऊ मग, तुम्ही तर निम भरा, माझ्यावर थोडा आहे.
आणि राहिलेलं कधी देणार?
हा.
राहिलेलं कधी?
देतो की हो. देऊ की होय होय, देतो की.
पुढल्या आठवड्यात देणार का? मग द्या, तुमच्यावर किती आहेत बघू द्या.
अहो, एवढं आहे तर.
आता ही 2 रुपये मी काय कपाळाला असं लावून फिरू का? असं कपाळाला लावून फिरू का पैसे? जरा लाज वाटली पाहिजे. 798 रुपये मला भराय म्हणतात, थोडं तुमच्याकडे हे थोडं पैसे आहेत तुम्ही. हे आता कपाळाला लावतो मी, असंच फिरतो गावभर, म्हणजे तुम्हाला मजा वाटेल.
मजा म्हणजे कसं, तुम्ही पैसा आला म्हणून दिसेल ना.
आला का निवळ थेटच बिना आबरू आहे बाय. मी आजपासनं लुटारू फायनान्स कंपनी सोडली बाबा. तुझ्या आता का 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 मला तुझी कंपनी नको न वसूल नको न भानगड नको, पेट होऊ दे तिकडं.